नमस्कार, मी प्रिया जाधव. आयुष्यात आपल्याला काहीतरी करावंसं वाटल्यानंतर आपण काहीतरी सुरुवात करतो. मनापासून आपल्याला जे वाटतं ते करायला छोटी सुरुवात करतो आणि ही सुरुवात छोटी नसते. ज्यावेळी आपण पुढे जातो त्यावेळी आपल्याला समजतं की खरंच त्या गोष्टीमुळे आज आपण इथे आहोत. या संदर्भाने माझा एक वाचनाचा अनुभव मला तुमच्याशी शेअर करावासा वाटला. लग्न झाल्यानंतर पालकत्व करत असताना मला एक मुलगी आहे, तिला वाढवत असताना अनेक पालकत्वाची पुस्तकं मी वाचून काढली. ती ज्यावेळी मी वाचायचे त्यावेळी मला असं वाटायचं की जशी आपली मुलगी आहे तसंच बाकीच्यांचीही लहान मुलं आहेत. मग अशा माझ्या मैत्रिणी की ज्यांचीही मुलं माझ्या मुलीच्या वया एवढी आहेत, त्या सगळ्या मैत्रिणींना ती जी काही मी वाचलेली माहिती आहे ती मी सांगत राहायचे. आवड असो किंवा नसो, पण असं आपण करूया, असं केलं तर फायदा होईल, या गोष्टी मी सगळ्या मैत्रिणींना सांगत राहायचे. त्यानंतर एक पुस्तक दोन हजार पंधरामध्ये माझ्या हातात पडलं, ज्या पुस्तकातले विचार मी रोजच तुमच्यापर्यंत पोहोचवते, की संवाद विद्यार्थी मित्रांशी या पुस्तकामध्ये सांगितलं होतं, start from where you are with what you have, make something of it, never be satisfied. असं वाचल्यानंतर मला खूप वाटलं की आपण काहीतरी करावं, छोटी का असेना आपण सुरुवात करावी. आणि मग हे पुस्तक वाचून पूर्ण झाल्यानंतर मला वाटलं की हे पुस्तक जर आपल्याला विद्यार्थी वयामध्ये मिळालं असतं तर, आता मागे वळून आपल्याला तर काही विद्यार्थी होता येणार नाही आहे. आणि म्हणूनच आसपासची जी मुलं आहेत, तो माझा मैत्रिणींचा एक ग्रुप आहे, त्या ग्रुपवर मी मेसेज टाकला की हे पुस्तक विद्यार्थ्यांसाठी खूप चांगलं आहे आणि आठवड्यातून एकदा एक तास मी या पुस्तकातील प्रत्येक भाग मुलांना समजून सांगेन, तर तुमची मुलं जर आली तर बरं होईल. असं म्हणून मी मुलांचा reading क्लब सुरू केला आणि त्या क्लबमध्ये संवाद पुस्तकातील भाग प्रत्येक आठवड्याला एक मुलांना सांगायला सुरुवात केली. मुलांना मुलांचा reading क्लब चालू झाला. ज्यावेळी आपण कोणासमोर तरी बोलणार असतो त्यावेळी आपल्याला स्वतःला अगोदर अभ्यास करावा लागतो, काय बोलायचं ते ठरवावं लागतं, नियोजन करावं लागतं आणि त्यामुळे माझाही वेळ त्यामध्ये खूप चांगला जाऊ लागला. नंतर माझ्या मैत्रिणी मला म्हणाल्या की आपण सगळ्या मैत्रिणी मिळून सुद्धा काहीतरी वाचन करूया. त्यावेळी पण मला असं वाटलं की श्यामची आई पुस्तक मला खूप भावलं होतं, मग जे पुस्तक आपल्याला भावलेलं आहे तेच आपण आपल्या मैत्रिणींना वाचून दाखवलं तर. आणि म्हणून त्यावेळी आमच्या माझ्या ज्या मैत्रिणी आहेत त्या मैत्रिणी दहा असतील, आम्ही सगळ्या मिळून आठवड्यातून एकदा एक तास श्यामची आई पुस्तकातील एक कथा वाचून त्याच्यावर चर्चा करायला सुरुवात केली. जे मुलांचा reading क्लब, त्यानंतर बायकांचा सुद्धा reading क्लब सुरू केला. त्यानंतर काही कारणाने बायकांना यायला वेळ मिळाला नाही आणि त्यानंतर बायकांचा क्लब जो आहे तो लवकरच बंद पडला.
त्यानंतर माझ्या वयस्कर अशा काकी आहेत, त्या काकी म्हटल्या की प्रिया, आपण एखादं आध्यात्मिक पुस्तक वाचूया का? मग तीसुद्धा मला एक संधीच वाटली की आपण काहीतरी, ज्यावेळी आपण एखादी गोष्ट सामुदायिकरित्या करतो ना त्यावेळी आपल्यावर अनेक बंधनं येतात आणि ती आपल्याकडून नियमितपणे केली जाते. आपण वैयक्तिक संकल्प केला की तो आपण काही दिवस केल्यानंतर तो बंद पडतो, पण ज्यावेळी आपण इतरांना बरोबर घेऊन काही संकल्प करतो त्यावेळी आपल्याला एक जबाबदारी येते. मग शेजारच्याच बिल्डिंगमधल्या दोन वयस्कर काकी आणि आणखी एक एरियामध्येच राहत असणाऱ्या ज्यांना आध्यात्मिक आवड आहे त्या आंटी, अशा तिघीजणी माझं दासबोध नावाचा ग्रंथ वाचलेला होता. मी बोलली की दासबोध हा ग्रंथ वाचूया. तर दासबोध वाचायला, ऐकायला त्या तिघी यायला लागल्या आणि या तिघीसुद्धा वयस्कर आहेत आणि माझं घर तिसऱ्या मजल्यावर असल्यामुळे त्यांना चढायला होत नाही. अशा वेळी आमच्या बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये बसून मी दासबोधाचा एक दोन समास रोज वाचत होते आणि त्याचा अर्थसुद्धा मी वाच मी वाचत होते आणि या तिघी तो अर्थ ऐकत होत्या आणि मग आम्ही त्यानंतर त्या समासावर चर्चा करीत होतो. म्हणजे मुलांचा reading क्लब, बायकांचा reading क्लब आणि नंतर या तिघींना दासबोध वाचून दाखवला आणि रोज संपर्क आल्यामुळे आणि वयाने त्या जास्त असल्यामुळं मला खूप काही असं शिकायला मिळालं आणि म्हणून माझ्या वाचनामध्ये सुद्धा सुधारणा झाली. आज गोंदवलेकर महाराजांची प्रवचन हे पुस्तक बघा, फक्त मी वाचते, पुस्तक पुढं घेते आणि पाच मिनिट फक्त प्रवचन वाचते, पण ते तुम्हाला खूप आवडलं. मग ते का आवडलं याचा विचार मी केला, त्यावेळी मला या तीन गोष्टी लक्षात आल्या आणि त्या तुमच्याशी शेअर कराव्याशा वाटल्या की आपण सुरुवात म्हणून ज्या छोट्या छोट्या गोष्टी करतो त्या गोष्टी मुळात छोट्या नसतात, ती आपल्या पुढच्या कार्याची सुरुवातच असते. आणि म्हणून आपण ज्यावेळी आपल्याला काही करावंसं वाटतं त्यावेळी एक पाऊल उचलून कृती करून सुरुवात करावी, नक्कीच त्याचा आपल्याला आयुष्यामध्ये फायदा होईल.